करी रोड येथील साई अंगण संस्थेची साई पालखी इगतपुरी इथल्या घाटनदेवी मंदिरात रात्रीच्या मुक्कामी विसाव्यास थांबली असता श्री साई सहाय्य समितीतर्फे त्यांचं स्वागत करण्यात आलं. प्रभुनयन फाउंडेशन अंधेरी, श्री साई सहाय्य समिती यांच्यातर्फे साई भक्तांची आरोग्य तपासणी करण्यात येऊन त्यांना औषधे देऊन प्राथमिक उपचार करण्यात आले. तसंच साई बीट्स भजन मंडळातर्फे भजन करण्यात आलं. अधिक माहिती संस्थेचे आधारस्तंभ रामभाऊ पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय.
रामभाऊ, आपण करी रोडवरून शिर्डीला पायी पायी जातात. आपण असा आपला एखादा अनुभव सांगा का तुम्हाला बाबांचा साक्षात्कार झाल्याचा अनुभव.
बाबांचा साक्षात्कार म्हणजे बाबांचे आदेश भरपूर आले. आदेशाप्रमाणेच आपण आज एवढी सेवा करतो आहे. म्हणजे घरगुती काही कारणास्तव प्रसंग आले, बाबांना विनंती केली, त्यावेळी माझे प्रश्न सॉल्व्ह झालेले आहेत. आज बाबांच्या आशीर्वादाने मी माझी दोन मुलं आज चांगली सेटल आहेत, कमवत आहेत. त्यामुळे मी बाबांचे जेवढे मिळत आहे तेवढ्यात मी सुखी आहे.
चांदीची पालखीची संकल्पना आपण आज आपली पूर्णत्वास आली आहे, त्याबद्दल आपण काय बोलाल?
चांदीची संकल्पना आम्ही दोन हजार अठराला मांडली होती कार्यकर्त्यांनी. ती आज बरेच वर्षानंतर म्हणजे दोन हजार अठरापासून आज ती दोन हजार पंचवीसमध्ये पूर्ण केली. आणि त्याच्या माध्यमातून जर बघायला गेलं तर आम्हाला बरेच देणगीदार होते, तुमचे कार्यकर्त्यांनी काही दान दिलं, जुनी चांदी आम्ही थोडीफार जमा केली. पण ज्यावेळी आम्ही ठरवलं त्यावेळी अडतीस हजार रुपये किलो होती चांदी आणि ज्यावेळी संकल्प पूर्ण झाली त्यावेळी ती एक लाख पंच्याण्णव हजारावरती गेली. पण एक लाख पंच्याण्णव हजार रुपयांनी चांदी खरेदी करून आम्ही ती संकल्पना पूर्ण केली. त्या गोष्टीचा मला फार आनंद आहे. त्या गोष्टीचा
आपले मनपूर्वक अ, अभिनंदन. आणि इगतपुरी श्री साई समितीबद्दल आपलं जर दोन शब्द बोललं तर बरं होऊन जाईल.
नाही, साई समिती तर त्यांचा प्रश्नच नाही आहे, कारण का त्यांची सेवा आम्ही बघितलेली पण आहे आणि पंचवीस वर्षापासून आम्ही त्या बघत पण आलो आणि ऐकत आलो आहे. आणि आज सेवा तुम्ही करताय तेही बघतोय आम्ही. रोडला काय प्रसंग आला, कुठल्या पालखीला प्रसंग आला तर तुम्ही पहिले धावून जाता. कोणाचं रोडवर काय दुखापत झाली, ॲक्सिडेंट झालं तरीही तुम्ही धावून जाता. त्याबद्दल आम्ही तुम्हाला खरोखरच मनापासून शुभेच्छा देतो.
आपण आज घाटनदेवीला आलात, जे दरवर्षीपेक्षा आपल्याला घाटनदेवीचा अनुभव कसा वाटला आजचा?
तो प्रश्न कशाला करताय बुवा? ना, तो प्रश्न म्हणजे काय आहे, आता बाकीच्या गोष्टी काय मला सांगून त्याचा मला काय त्या गोष्टीवरती छेडायचं नाही आहे. पण आईचा आशीर्वाद आहे, बाबांचा आशीर्वाद आहे, त्या म्हणण्याप्रमाणे मी झालं माझं, तो प्रसंग टळून गेला. त्याबद्दल मी खरोखरच आईला नतमस्तक होऊन मी प्रणाम केलेलाच आहे. बाबांनाही तोच माझा प्रणाम असेल आणि असा प्रसंग कधीही मुलांवरती घडू नये ही मी साईचरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद. ओम साईराम.
Raju Devlekar, news seven Marathi, Igatpuri.